नमस्कार दादा, तुमचं नाव?
Raju Laxman Dhasal.
Raju Laxman Dhasal.
Dhasal.
बरं, मोबाईल नंबर?
8390133154.
बरं, गाव?
Borgaon Taru.
Borgaon Taru, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
जिल्हा जालना.
बरं, कोणतं वाण लावलं आहे तुम्ही मक्याचं?
हे भारती 99.
भारती 99.
हा.
बरं, काय वाटलं तुम्हाला वाणामध्ये?
एकदम दुसऱ्या जातीपेक्षा चांगली वाटली. हिला दोन दोन कणसं लागले, फक्त 20 इंच अंतरावर लागवड झाली.
हां.
एका फुटावर असं लागवड जर झालेली आहे तर सहजपणे दोन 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 कणसात घेत होता आलेले, इथून पुढं लाईव्ह करून घेतो.
अच्छा. बरं, ह्या कणसाच्या लायनिंग का मोजावर किती येतं वरच्या कणसाच्या?
19 20.
हा, नाही ना, 19 नसतं भरत लाईनी. एक तर 20 असतात, नाही तर मग 18 असतात. 18 ते 20 लायनिंगचं कणूस येतं या मक्याचं.
20 लाईन आहे, म्हणजे बरोबर आहे, 20 लाईन ही बोटा खाली.
हां, ते 19 म्हणले ना तुम्ही, एक तर 18 असतात, नाही तर एकूण 20 असतात.
हां, 20 20 20.
हां, तर 18 ते 20 लायनिंगचं कणूस असतं भारती 99चं. लेंडुरेचा अतिशय बारीक आहे, बिलकुल बुडापासून टोकापर्यंत दाणा भरलेला आहे. बरं, आळाईचं वगैरे कसं काय प्रमाण होतं?
आळीला काही नाही, आम्ही साधारण औषधं मारले तर काही डेलिगेट कोराजन वगैरे काही मारलं नाही.
बरं, उगवण क्षमता कसं काय होती?
उगवण एकदम चांगली होती.
100% उगवली का?
हां हां.
बरं, तर तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय सांगाल, मका लागवड करायला पाहिजे का कसं?
शेतकऱ्यासाठी उत्कृष्ट असं वाण आहे, फक्त 20 इंच अंतरावर लावायचं आणि योग्य वेळी पाण्याची व्यवस्थापन केलं तर शेतकऱ्याला सहज फायदा मिळतो.
बरं, भारती सीडचं भारती 99 लावून तुम्ही समाधानी आहात का मग आता?
हा, समाधान आहे 100%.